काय झालं? काय विचार करत आहे? असं का बसलाय येडावानी? आ तोंड खाली करून. औ हॅलो, काय झालं? हा काय झालं? असं का बसला?
बसलो.
उगा म्हणजे काय डोक्यात काय चालू आहे विचार? हा का झोप येत आहे? झोपा ना मग. हा सांगा की काय झालं?
काय नाही का?
हा मग असं का बसला?
का बसलो.
का बसला? विचारलेलं किंमत नाही का?
काही टेन्शन नाही का? बसलो मी, शांत असतो.
टेन्शन असल्यावर गप्प बसल्यावर कसं चालतं? कशाचं टेन्शन? ते रिक्षा विकत आहे म्हणून त्याचं टेन्शन.
हो.
मग ठेवा तसंच पडून, तिथंच कुजून जाऊ दे ती रिक्षा. हम्म मग ते विका, दुसरं घ्या की.
तेच चालू आहे ना.
मग त्याच्यासाठी पैसे कुठून आणणार? नवीन घेणार घ्यायचं म्हणलं तर पैसे पाहिजे ना.
भरायचं ते विकून त्याला पैसे भरायचे त्याला.
होय, मग विकावं लागतं ना मग.
मग
श्रीचं जानूचं ऍडमिशन कधी करणार?
करतो सोमवार जाते त्यांनी शाळेला.
हम्म का ती ती त्या भवानीचं आठवण येत आहे का?
सोमवार.
का पोरांचं ऍडमिशन ते रिक्षा विकायचं आहे म्हणून ते टेन्शनचं नवा देतो का काय?
दोघं
कारण सांगताय फक्त तिचं आठवण येत आहे तुम्हाला, मला माहिती आहे. फक्त हे सर्व ना रिक्षा विकायचं वगैरे हे फक्त तुम्हाला कारण आहे. खरं म्हणलं तर त्या भवानीचं आठवण येत आहे असं बोला की. हं.
एकच विचारतो.
ती भवानी पण हात सोडली का मधीच तुमचं? आ
कशाला सर ते?
हं मग द्या म्हणा की पैसे. मग रिक्षा तर कशाला विकायचं टायमिंग येतंय? रिक्षा कशाला विकता येतं? घ्या की तिच्याकडून पैसे. लई उडतंय ना तिच्या नावावर असं.
विकून दुसरं घ्यायचं का?
दुसरे घ्यायचे. अरे पहिला जे असतं ना ते लक असतं. दुसरं घ्या, तिसरं घ्या, त्याचं काय महत्व नसतं. पहिला आपण जीवनामध्ये जे वस्तू घेतो, जे गाडी वगैरे घेतो ना, त्याचं खूप लक असतं.
समजलं का? असं येड्यावानी बसल्यावर काय का ते काय तसंच ठेवणार आहे का रिक्षा? ठेवा मग, ठेवा.
दुसरं घ्यायचं चार्जिंगचं गाडी.
चार्जिंगचं मग कशामुळे ते चार्जरचं गाडी आणि हे एक रिक्षा कशामुळे विकत आहे तुम्ही?
चार्जिंग गाडी.
हे विकायच तर कशाला आणि ते चार्जरचं गाडी घ्यायचं तर कशाला रिक्षा?
चार्जिंगच्या गाडी घ्यायचं चार्जिंग.
मग ह्याला काय झालंय ह्या रिक्षाला? हे पण चांगलंच आहे की.
हे पण राहू दे, ते पण राहू दे.
मग हे विकायचं, आज विकायचं म्हणून सांगत होतं की तुम्ही.
संपवून घेते ना, कमी कमी मध्ये मागायला.
आ झोप येत आहे का?
कमी कमी रेटमध्ये मागायला ना.
कमी रेटमध्ये मग विकू नका ना, मग असू द्या ना.